डिटेक्टर सारखे बनवले आहे. पॅनाच्या काडीच्या मदतीने आपण वॉटर डिटेक्टर सारखे बनवले आहे. तर मित्रांनो, आपला जो विहिरीचा पॉईंट होता, तर मित्रांनो तुमच्या लक्षात यावं म्हणून इथं नारळ ठेवलेला आहे. म्हणजे इथे आपला विहिरीचा पॉईंट होता, बोरवेलचाच पॉईंट होता, पण आपण याला क्षेत्रामध्ये पीक असल्यामुळे मी तुम्हाला विहिरीचा पॉईंट काय काढून दाखवू शकत नाही. पण बोरवेलच्याच पॉईंटवर विहिरीचा पॉईंट कसा काढायचा व ही एकच पद्धतीने आपण चेक करणार आहे, आणि ते पण भवरा पद्धतीने. ही वॉटर डिटेक्टर कसं काम करतं बघा मित्रांनो. तर मित्रांनो पूर्ण व्हिडिओ पहा, नाही तर होणारे नुकसान तुमचे. शेतकरी मित्रांनो काय करत्या, काही टायमाला पाषाणच्या याच्यावर विहीर घेऊन टाकता, म्हणजे 45 फुटाला, काही ठिकाणी 45 फुटाला सुद्धा पाषाण लागतो. तर मित्रांनो तुम्ही हा व्हिडिओ नक्की पहा, तुमचे जेणेकरून तुमचे नुकसान होणार नाही. तर मित्रांनो 8-1 मिनिटाचा व्हिडिओ बनवू. तर मित्रांनो बघा ही पद्धत आहे, आणि इथं मी तुम्हाला माहिती देण्यासाठी हा पॉईंट काढलेला आहे. म्हणजे पॉईंट बोरवेलचाच आहे, पण तुम्हाला माहिती देण्यासाठी विहिरीचा पॉईंट काढलेला आहे. पण हाताना काही वेळेस मी हाताना, आता हे बोरवेलचा पॉईंट आहे, हे तिकडे बिंगणारच आहे, विहिरीच्या पॉईंटला बिंगणारच आहे. म्हणजे वॉटर डिटेक्टर सारखं बनवलं आहे. म्हणजे वॉटर डिटेक्टर काय करतात, ते मशीन आहे गोल बिंगायचं, ते सुद्धा विहिरीचा पॉईंटवर तिकडे दिशा करतं, बोरवेलच्या पॉईंटवर दिशा करतं. आणि आपण बोरवेलचाच पॉईंट आहे, पण इथे विहिरी माहितीसाठी विहिरीचा पॉईंट दाखवला. चला व्हिडिओला पूर्ण बघा मित्रांनो. इकडे रॉड बिंगलेले. तर मित्रांनो जिथे पॉईंट निघेल तिकडे एक राऊंड मारा. राऊंड मारल्याच्या नंतर तुम्हाला त्या राऊंडमध्ये पाऊल ठेवल्याबरोबर क्रॉस तयार आला पाहिजे, क्रॉस रॉडचा क्रॉस आला पाहिजे, प्रत्येक पावलाला रॉडचा क्रॉस आला पाहिजे. <clears throat> तर मित्रांनो पूर्ण व्हिडिओ पहा. बघा मित्रांनो, क्रॉस येतोय प्रत्येक पावलाला.
मी काही वेळेस थोडेफार पोझिशन हातानं बिंगवतो, पण तुम्हाला माहिती देण्यासाठी बिंगवत आहे. तर मित्रांनो, क्षमा असावी, पण मी तुम्हाला विहिरीचं लाईव्ह पॉईंट दाखवू शकत नाही. पण मग दाखवू शकतो, पण उन्हाळ्यात किंवा हिवाळ्यात दाखवू शकतो, दिवाळीनंतर. तर मित्रांनो, इथे आपण लई दिवसापासून बोरवेलचा पॉईंट काढून ठेवलेला होता आणि इथे पाणी आहे. पण मग काही शेतकरी मित्रांच्या कमेंट होत्या की तुम्ही विहिरीची पॉईंट दाखवा. काही शेतकरी मित्र खडकावर अभ्यास न करता डायरेक्ट विहीर खोदत असतात. पण मग आपण खडकावर म्हणजे ते कच्चा पाट असल्यामुळे रान आहे ना, खालचं जे लाल टाईप किंवा मुरुम, लाल गेरू असे लागण्याचे चान्सेस आहे. त्याच्यामधून पाणी सर्क्युलेशन येत असतं. तर मित्रांनो, तुम्ही त्या दिशेला घेशाल पलीकडे आजूबाजूला, तिकडे पाषाण लागण्याचे 100% चान्सेस आहे. पण इथे पाषाण आहे, पण तुम्हाला पाषाणामधून काही थोडाफार पाझर लागू शकतो. पण इथं मेन लाईन आहे, म्हणजे बारीक लाईनी लागू शकता. अर्धा एक इंचीच्या लाईनी सहज लागेल मित्रांनो. आपण समजा रानावर अभ्यास केला, राना म्हणजे काय, रान म्हणजे काय, सॉरी, खालच्या जमिनीतल्या भूगर्भामध्ये कोणचा पाषाण आहे. तर मित्रांनो, इथे समजा ती लाईन येणार आहे, इथं पॉकेट झालेलं आहे तयार, म्हणजे पाणी सर्क्युलेशन होऊन गोलमध्ये पुन्हा एका लाईनीमध्ये पाणी गेलेलं आहे. तर मित्रांनो, अशा ठिकाणी विहीर करा का जेणेकरून म्हणजे तुम्ही करशाल एका लाईनीवर डायरेक्टची लाईन आहे तिच्यावर विहीर करशाल, पण ती पूर्ण पाषाणमध्ये राहील, ती खोल राहील. आणि हे पाणी जे झरा आहे तो थोडाफार वरती येणारच. ते पॉकेट म्हणल्यावर म्हणजे सर्क्युलेशन म्हणतो आपण. सर्क्युलेशन म्हणल्यावर पाणी कच्चा पाट असल्यामुळे ते पाणी वरती येणारच आहे. पण मग मित्रांनो, बघू आपण कसं शोधायचं. इथे बोरवेलचा पॉईंट आहे, पण तुम्हाला माहिती देण्यासाठी व्हिडिओ बनवतो आणि विहिरीचाच पॉईंट इथे माहिती देण्यासाठी काढतो. तर मित्रांनो, पूर्ण व्हिडिओ पहा. इथे बोरवेलची लाईन होती, तिथे आलेला आहे क्रॉस, इथे पण आलेला आहे. पण प्रत्येक क्रॉसवर असं नाही, प्रत्येक असं तुम्ही म्हणशाल प्रत्येक पावलावर लाईन आहे तिथं विहीर घेतली चालेल का, म्हणजे असं नाही. पण 3, 4, 5, 6 लाईनीचा विहिरीचा कसं असतं, प्रत्येक पावला समजा जिथे क्रॉसिंग का तिथे रेष मारायची राऊंडमध्ये, तिथं रेष मारली पुढे झाले तिथं क्रॉसिंग रॉडचा तिथं रेष मारायची. मी ऑलरेडी मारलेली इथं. डबल पुढे गेलो तर क्रॉसिंग तिथं रेष मारायची, डबल इकडं तिथं रेष, इकडे तिथे रेष मारायची मित्रांनो. इथं पण रेष मारलेली आहे मित्रांनो. तुम्ही मारत चालायचे, क्रॉस जिथे जिथे येईल तिथे रेष मारत चालायचे. आता मित्रांनो आपण झरी मोजू किती, 1 2 4 5 6 7, 7 झऱ्याचा पॉईंट आहे मित्रांनो, 7 झरे. आणि बोरवेलला 3-4 लाईनीचे पॉईंट आहे बोरवेलचा, पण विहिरीला 5-6 झऱ्या मिळून आपण विहिरीचा पॉईंट काढत असतो. पण एक दोन लाईनीवर काही ड्राय भागात सुद्धा दोन एक लाईनीवर पॉईंट निघतो विहिरीचा, पण मग कच्चा पाट असल्यामुळे तिथे विहिरीच पॉईंट निघतो. पण तुम्ही घ्याशान डायरेक्ट पाषाण, बोरचं पाणी लाईनीच पाणी राहीन 250 200 समजा 150 100 लाईनी 70 फुटापर्यंत विहीर करू शकतात, पण मग त्याच्या खाली जाऊ शकत नाही, बजेट वाढतं, खूप खर्च येतो. पण मित्रांनो तुमच्यासाठी उपयुक्त व्हिडिओ आहे, नक्की पहा. मित्रांनो तुम्हाला सोपी पद्धत सांगतो. मित्रांनो हे रॉड बनायला तुम्हाला लई खर्च नाही, सगळे 200 रुपये खर्च आहे. आणि हे काय आपल्या पेन राहते त्याचे रिफिल काढून हे टाकायचे. रॉड हे 1 फुटाचे, 1 फुटाचे गॅस वेल्डिंगवाल्याचे इथून घेतले होते. तर मित्रांनो बघा असे धरायचे त्याला, यल रॉड बनवायचे आणि आपल्या जमिनी म्हणजे क्षेत्रामध्ये असे चालायचं मित्रांनो. ते आपल्याला दिशा सांगते, कुठे एक पाऊल ठेवला दिशा सांगते, म्हणजे इकडं पॉईंट आहे. इथे बोरवेलचाच पॉईंट आहे मित्रांनो, पण विहिरीचं पॉईंट तुम्हाला काढून दाखवला. तर मित्रांनो व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओला सबस्क्राईब करा जेणेकरून आपल्याला अपडेट मिळतील. आणि मित्रांनो या पॉईंटच्या विशेष नाही सॉरी माहितीमध्ये काही अडचण असली तर नक्कीच एक कमेंट करा, मी त्याच्यावर व्हिडिओ बनवेल. तुम्हाला जे अडचण असेल तर नक्कीच कमेंट करा मित्रांनो, म्हणजे मी त्याच्यावर अभ्यास करून तुम्हाला प्रत्यक्षात व्हिडिओ बनवून दाखवेल. आणि मित्रांनो धन्यवाद, सपोर्ट करा यूट्यूब चॅनलला.